Smart Ahmednagar news.
ईटकुर येथे महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीची बैठक संपन्न. अंधश्रद्धा निर्मूलनाचे काम करत असताना उपहासापेक्षा आपुलकीची भावना आणि क्रोधापेक्षा करुणेची गरज असते. अरविंद शिंदे. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती संत आणि समाजसुधारकांच्या वारसा आणि संविधानाचा मूल्य आशय कृतिशील करून अंधश्रद्धा निर्मूलनाद्वारे समाजात वैज्ञानिक दृष्टिकोनाचा प्रचार, प्रसार आणि अंगीकार करण्याचे कार्य अंधश्रद्धा निर्मूलन समिती गेली छत्तीस वर्ष करत आहे, असे प्रतिपादन अनिसचे धाराशिव जिल्हा कार्याध्यक्ष अरविंद शिंदे यांनी केले. दिनांक चोवीस बारा दोन हजार पंचवीस रोजी इटकूर, तालुका कळंब येथे ग्रामीण वाचनालयात शाखा निर्मितीसाठी संपन्न झालेल्या बैठकीत ते बोलत होते. चळवळीची पंचसूत्री स्पष्ट करत असताना त्यांनी सांगितले की अंधश्रद्धा निर्मूलनाचे काम करत असताना उपहासापेक्षा आपुलकीची आणि क्रोधापेक्षा करुणेची गरज असते. बैठकीच्या सुरुवातीला सामाजिक कार्यकर्ते भरत गुडे यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत शब्द सुमनाने स्वागत करून कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. कार्यक्रमात कळंब अनिसच्या प्रधान सचिव डॉक्टर वर्षा जाधव, उपाध्यक्ष किसन लोंढे, विविध उपक्रम कार्यवाहक संतोष लिमकर, युवा विभागाचे सचिव विश्वनाथ सावंत यांनी चळवळीची भूमिका विशद केली. यावेळी गावातील अनेक समविचारी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. यात पत्रकार संतोष गिरे, पत्रकार अमोल रणदिवे, धर्मचारी संपत बंधू समंत बंधू, परिवर्तन विचार मंचाचे अध्यक्ष प्रा डॉक्टर उद्धव गंभीरे, समतादूत अर्चना रणदिवे, हरिदास पावले, बिभीषण कुंभार, ग्रंथपाल आबासाहेब आडसूळ, भाऊसाहेब मोरे, किशोर इनकर, किरण लगाडे, सौरभ शिंदे, बाळासाहेब शिंदे, राहुल कांबळे, अजय चव्हाण, प्रेमकुमार शिंदे, विजय रणदिवे हे मान्यवर आवर्जून उपस्थित होते. यावेळी प्रकाशन विभागाचे राज्य का सहकार्यवाह तुकाराम शिंदे यांनी कार्यकर्त्यांशी विचारविनिमय करून इटकूर येथे लवकरच शाळा अस्तित्वात येईल असे आश्वासित केले. सामाजिक कार्यकर्ते हेमंत बोटे यांनी समारोपात उपस्थितांचे आभार व्यक्त केले. प्रतिनिधी संतोष गिरे.
निर्मूलन समिती कधी व्यसनमुक्तीचा शोधत बघितलं. म्हणजे हे सगळं काम आपलं कुठलंही अगदी आदर्श इटकूर गावाचं जरी काम म्हटलं ना, ते अनिश्च काम. म्हणजे इतकं सोपं आहे आपल्याला. आणि विवेक कधी म्हणतो आपण, विवेक म्हणजे याचा अर्थ चांगलं वाईट कळणं. विवेकाचा अर्थ आहे चांगलं किंवा वाईट. आणि ज्याच्याकडे विवेक नसतो त्याला चांगलं वाईट कधीच कळत कळतच नाही. आणि म्हणून विवेकी समाज निर्माण करणं आपण म्हणतो. अगदी आपल्या जिल्ह्यातल्या आणि कळंब तालुक्यातल्या कार्यकर्त्यांना सुंदर अशी भूमिका मांडली.
सगळ्यांना मी आपल्या कार्यकर्त्यांना नमूद करू इच्छितो की अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा कुठल्याही देवाला विरोध नाही, कुठल्याही देवाला विरोध नाही आणि कुठल्याही धर्माला विरोध नाही, कुठल्याही संप्रदायाला विरोध नाही, कुठल्याही जातीला विरोध नाही. फक्त अंधश्रद्धा निर्मूलन समिती देवा धर्माच्या नावावर जिथं जिथं लुटलं जातं तिथं तिथं विरोध करण्याचं काम करते. देवा धर्माच्या नावावर जिथं जिथं स्त्रियांचं शोषण होतं तिथे तिथं समिती काम करते. आणि गेली छत्तीस वर्ष महाराष्ट्रातलीच नाही तर भारतातली एकमेव संघटना आहे. छत्तीस वर्ष महाराष्ट्रातल्या तीनशे पन्नास शाखेमधून काम करते. आणि काम जर पाहिलं ना आपण, आणि सगळी कार्यकर्ते तुम्हाला सांगतो, तिथं कुणाचं कुठलंही आर्थिक लाभ नाही. आणि तुम्हाला
देवाला न मानणार आहे किंवा धर्माच्या विरोधात आहे, हा इथं आल्याशिवाय कळत नाही, आल्याशिवाय काही गैरसमज नाही.
धर्माच्या हा.
श्रद्धा हा भाग वेगळा आहे, श्रद्धेला कधीच त्याच्यामध्ये विरोध केला जात नाही. अंधश्रद्धेला फक्त विरोध केला जातो. जसं की लोकांना फसवलं जात आहे, जादूटोणा, तर असे काही जे प्रकार आहेत, लोकांना फसवून पैसे लुटणारे, ह्या अशा प्रकारांना या ठिकाणी विरोध केला जातो. आणि दुसरं गोष्ट, आपण अंधश्रद्धा निर्मूलनामध्ये.
किंवा कुठलीही त्याची त्याचं शोषण होईल ते थांबवायचंय, हा दुसरा मुद्दा आहे. शोषण करणाऱ्या, फसवणूक करणाऱ्या अंधश्रद्धांना विरोध करणे. तिसरी जी पंचसूत्रीतली बाब आहे ती आहे धर्माची विधायक चिकित्सा. सर्व धर्म आहे आपल्या भारतामध्ये, बहुधर्मी हा देश, प्रत्येकाला आपलं आपलं धार्मिक स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने धर्माची आपल्या जोपासना करावी, आराधना करावी, हे मान्य आहे सगळ्यांना. परंतु ज्या ठिकाणी त्या धर्माच्या नावाखाली एखाद्याची फसवणूक होते, एखाद्याची पिळवणूक होते, शोषण होते, तिथं जिथं दिसतं तिथं अंधश्रद्धा ही आलीस उतरते आणि आलीस तिथं कडाडून विरोध करते, म्हणजे करणारच. याच्यासाठीच आपल्या ही सगळी जी चळवळ आहे ती उभारलेली आहे. हे झाले तीन मुद्दे. यांचं कार्य आहे ते योगासनं, याच्याही अशा विविध प्रकारच्या ज्या काही समविचारी संघटना असतील त्या सगळ्यांना योगासन करून घेणं हेही या आपल्या पंचसूत्रीमध्ये महत्वाचा मुद्दा आहे. आणि शेवटचा आणि महत्वाचा सरांनी अनिल सरांनी सांगितला होता.